देते हैं, देते हैं भगवान को धोखा, इंसान को क्या छोड़ेंगे. कसमें वादे प्यार वफा सब बातें है, बातों का क्या. उपकार चित्रपटातलं हे गीत मनोज कुमार आणि प्राण यांच्यावर चित्रित झालेलं हे एक अर्थपूर्ण गीत. म्हणजे मनोज कुमारजी आणि प्राणजी जेव्हा फॉर्ममध्ये होते त्या काळातला हा पिक्चर. म्हणजे आज 2025 पासून तुम्ही एवढी वर्ष मागं जा, त्या काळात मन्नाडे दादा यांनी गायलेलं हे एक अर्थपूर्ण गीत ज्या कोणी लिरिक्स रायटरनी त्या काळात लिहिलं होतं ते धंदे तेव्हापासून आजपर्यंत आहे तसे चालू आहेत. का का मी असं बोलतोय? शनी शिंगणापूर, ज्या देवस्थानाला आपल्या हिंदू धर्मियांच्या मनामध्ये प्रचंड मोठं स्थान आहे, शनी शिंगणापूर. शनी शिंगणापूरच्या या शनीच्या देवस्थानाचं महात्म्य काय आहे, कित्येकांना कशा पद्धतीने कसे अनुभव आलेत याच्या कहाण्यासुद्धा ऐकत बसावं अशा आहेत. अशा या शनी शिंगणापूरच्या मंदिरामध्ये सर्वात मोठा घोटाळा, आता इतर घोटाळे उघडकीस आले नाहीयेत म्हणून यालाच सर्वात मोठा, चला आपणही मान्य करू तो शब्द, असा घोटाळा त्या मंदिरात झाल्याचं खुद्द आपले सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी विधानसभेत त्या अहवालाच्या प्रतीसह सर्व काही गोष्टी विशद केल्या. सगळ्या आपल्या सभागृहाला त्यांनी सांगितलं. त्याची एक प्रत कामकाजाचा भाग म्हणून तुम्हाला कधीही तुम्ही इतिहास खोदून बघितला पुढच्या 50-60 वर्षात, 100 वर्षात तरी ती प्रत तुम्हाला पाहायला मिळू शकते. म्हणजे इतक्या सबळ पुराव्यानिशी त्यांनी तो घोटाळा कशा पद्धतीने केला आहे, या मंदिरचे जी काही लोक कार्यरत होती त्यांनी कसे पैसे खाल्लेत याचं सगळं विवेचन केलं. ते मी ऐकलंय, हतबुद्ध झालो मी.
म्हणजे हिंदूंच्या देवस्थानामध्ये सुद्धा, हिंदू पुजाऱ्यांमध्ये सुद्धा ही जिहादी प्रवृत्तीच आहे असं मी तरी मानतो. लोकांच्या आस्थेला तडा जाण्याचं काम या घोटाळ्यामुळं झालेलं आहे. लोक भक्तिभावानी त्या शनी शिंगणापूरच्या मंदिरात कित्येक लोक शनिदेवतेला प्रसन्न करण्यासाठी कित्येक प्रकारे त्या देवळाला पैसा अर्पित करतात. कुणी पैशाच्या स्वरूपात, कुणी काही वेगळ्या स्वरूपात, अनेक प्रकारे तिथे दानधर्म केला जातो. काय निदर्शनास आलंय? देवेंद्र साहेब स्वतः सांगतायत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्यामुळं ह्या सांगण्याला खूप मोठा अर्थ आहे. उगीच हे कोणी ऐऱ्या गैऱ्यांनी सांगितलं, मी ऐकलं आणि मी व्हिडिओ करतोय असं नाहीये. विधानसभेमधलं त्यांचं वक्तव्य आहे, ते ऐकल्यानंतर माझ्या जीवाची लाही लाही झाली आणि आस्थेवाईक लोकांच्या या आस्थेशी खेळण्याचा हा घाणेरडा प्रकार जर अशा एका देवस्थानमधला इतका मोठा उघडकीस येत असेल तर मग हजारो मंदिरं आहेत हिंदूंची. प्रत्येक मंदिरात दिव्याखाली अंधार असू शकतो हे सिद्ध होत चाललंय. त्याच्यामुळंच मी शब्द वापरलाय, हिंदूंमधल्या या जिहादी प्रवृत्तींना सुद्धा वेळीच जेव्हा जेव्हा उघडकीस येतील तेव्हा ठेचण्याचं काम आपल्या चीफ मिनिस्टर साहेबांनी नक्की केलं पाहिजे. त्यांनी आता हाती घेतलंय, ज्यांना डायरेक्शन्स द्यायच्या त्या डायरेक्शन्स दिलेल्या आहेत. यामध्ये काय ती कारवाई होईल, सगळं होईल, परंतु काय घोटाळा झाला हे जनतेपर्यंत त्यांनी मांडलंच आहे. त्याची पेपरबाजी होईल, बातम्यांमध्ये तुम्ही ऐकलं असेल, सगळं काही असेल, पण हतबुद्ध झालो मी ऐकल्यानंतर की एकेकाळी या शनी शिंगणापूर या सुप्रसिद्ध देवस्थानचा कारभार फक्त 258 लोकांच्यावरती अतिशय व्यवस्थितपणे चालत होता. ठीक आहे, लोकसंख्या वाढली, काही लोकांच्या मनातली आस्तिकता शिगेला पोचली, जी लोकं घरात बसून भक्ती करत होती ती या शनी शिंगणापूरच्या मंदिरापर्यंत येऊ लागली. लोकांकडं मोटार गाड्या वाढल्या, रस्त्यावर धावणाऱ्या जीप वाढल्या, सरकारने सुद्धा STची सुविधा चांगल्या पद्धतीने केली. या सगळ्याचा परिणाम होऊन वाढत्या लोकसंख्येच्या बरोबर वाढती आस्था लक्षात घेता तिथं होणारी गर्दीसुद्धा वाढली. कर्मचाऱ्यांच्या संख्याबळामध्ये त्या प्रमाणात वाढ नक्की व्हायला पाहिजे होती, पण ती किती टक्के व्हावी?
जेव्हा इतर ठिकाणचे नोकरी धंदे तुम्ही झिरो बजेट लावून बंद केली भरती, त्यावेळेस या सरकारी प्रशासनाचं लक्ष पाहिजे होतं अशा मंदिरांकडं की जिथं अशी बेमालूमपणे हवी तेवढी भरती केली जाते आणि परस्पर त्या मंदिराचा पैसा त्या त्या लोकांच्या अकाउंटवर जाऊ लागला. गेल्या 11-12 वर्षातली ही अकाउंटवर पैसे ट्रान्सफर होण्याची घटना आहे. 258 जिथं कर्मचारी होते त्या ठिकाणी आज असं उघडकीस आलंय की 2264 समथिंग, जवळपास 2300-2400 कर्मचारी तिथं काम करतायत असं दाखवलं गेलं, असं त्या अहवालामध्ये नमूद केलंय. शोकांतिका, ज्या ज्या ठिकाणी कर्मचारी आहेत असं दाखवलंय त्या त्या ठिकाणी अहवाल सादर करण्यासाठी ज्यांना नेमलं गेलं होतं ती लोकं गेल्यावर त्यांना ज्या ठिकाणी 80 कर्मचारी दाखवले होते तिथे त्यांना 10च्या वर कर्मचारी सापडले नाहीत. आपल्या मंदिर समितीच्या जे काही प्रशासन चालतं त्यांच्याकडं 13 वाहनं आहेत असं कागदोपत्री दिसलं आणि त्या 13 वाहनांची निगराणी राखण्यासाठी जवळपास 175 ते 190 माणसांची नेमणूक त्यांनी दाखवली. तेल विक्री केंद्र आणि इतर काहीतरी असे 2 काउंटरवर त्यांनी 80 माणसं दाखवली, तिथं हार्डली 8 ते 10 माणसं होती. बाग बगीचा दाखवलाय जो तिथं अस्तित्वातच नाहीये. म्हणजे पहा, आपण पूर्वीच्या भ्रष्टाचाराच्या कहाण्या ऐकल्यात. शेतामध्ये विहीर खोदण्यासाठी शेतकऱ्याला कर्ज मंजूर करायचं आणि कागदोपत्रीच ती विहीर दाखवायची, तेरी भी चूप मेरी भी चूप, त्यातून सगळे वाटे व्हायचे. मग याची विहीर हरवली, विहीर हरवली, अशा बातम्या तुम्ही आम्ही भ्रष्टाचाराच्या कहाण्या म्हणून ऐकल्या. आज या शनी शिंगणापूर इतक्या मोठ्या मंदिरची एक बाग बगीचा त्यांनी कागदोपत्री दाखवून वर्षानुवर्ष बागेची निगा राखण्यासाठी किती लोक काम करतात, 70 ते 80 लोक दाखवले त्यांनी. त्यांचे पगार या मंदिरामध्ये जमा होणाऱ्या सर्व पैशातून त्या त्या कार्यकर्त्यांना अकाउंट्स उघडायला लावली आणि त्यांच्या खात्यावरती दरमहा पगार म्हणून तो जात होता. यथावकाश नेमणूकच नाही, म्हणजेच त्या खातेदाराला ठराविक ठरलेली रक्कम 200-500 रुपये महिन्याला द्यायची त्याला अकाउंट चालू ठेवण्यासाठी, एखादी पार्टी द्यायची त्याला आणि मग बाकीचे पैसे काढून घ्यायचे संबंधित लोकांनी. आता हा भ्रष्टाचार जर अकाउंटवर जमा होता या गोष्टी चालू झाल्या साधारण 2009 नंतर, म्हणजे या 16 वर्षात तुम्हाला तो अकाउंटमधून भ्रष्टाचार किती झाला ते समजेल. पण त्याच्या पूर्वीचं काय?
आणि मग हा एकट्या शनी शिंगणापूर या मंदिरात चाललेला हा सावळा गोंधळ आहे का? अहो, लहान मुलगा पण सांगेल, बिलकुल नाही. सगळी मंदिरं आता तपासण्याची वेळ आलेली आहे. म्हणूनच एक नरेंद्र आणि एक देवेंद्र आपल्या या भारत देशात पुरणार नाही आहे. तरी पण आपल्या या मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय प्रामाणिकपणे तो अहवाल आपल्या विधानसभेत सादर केला आणि याच्यावर कारवाई आम्ही करणारच असं छातीठोकपणे सांगितलं. त्यामुळे यातून नक्कीच काहीतरी निष्पन्न होईल. प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे. 258, जास्तीत जास्त तिथं वाढलेली संख्या 500 गृहीत धरा तुम्ही. 500 कर्मचारी सफिशियंट होते, कागदोपत्री तुम्ही जवळपास 2400 दाखवताय, म्हणजेच खूप मोठ्या प्रमाणात महिन्याला पगाराचा हा घोटाळा तुम्ही केलेला आहे. आणि तो पैसा जनतेचा पैसा, देवाच्या भक्तीच्या नावाखाली आस्था दाखवत लोकांनी केलेलं दानधर्माचा पैसा, याचा विनियोग तुम्ही चांगल्या कार्यासाठी करण्याचा सोडून तो तुम्ही स्वतःच्या तिजोऱ्या भरण्यासाठी वेगवेगळ्या मार्गांनी घरापर्यंत नेला. आता शनी शिंगणापूर एक दवाखानासुद्धा चालवतं हे मी ऐकलं होतं, त्या बाबतीतसुद्धा विवेचन केलं आहे, हास्यास्पद आहे. त्या दवाखान्यात 100च्या वर कर्मचारी दाखवलेले आहेत, डॉक्टर, नर्सेस वगैरे, आणि ॲक्च्युली तेवढ्या तिथे कॉट पण नाही आहेत, तेवढे डॉक्टर नेमलेले नाही आहेत, तेवढ्या नर्सेस नाही आहेत, तेवढे वॉर्डबॉय नाही आहेत किंवा इतर काही स्टाफ तिथं तेवढा नाही आहे. म्हणजे तिथंसुद्धा जवळपास 75 कर्मचाऱ्यांच्या पगाराचा घोटाळा आहे. विद्युत विभागात तिथंही तोच खेळ. त्यानंतर तुमच्या गाड्यांचा मेंटेनन्स, त्याच्यावरती 113 माणसं दाखवली आहेत, वाहनं किती आहेत? 13. असा प्रचंड आकड्यांची समजा थोडीफार तफावत असली तरी मुद्दा हा आहे, मला जो तुमच्या कानापासून मनापर्यंत पोचवायचा आहे, की आपण इतकं देवदेव करतो, आपण इतकी आस्था मनामध्ये बाळगतो, त्या शनी महाराजांना प्रत्येक माणूस घाबरतो. आपल्या पत्रिकेत शनी कधी आहे, आपल्या मागं शनी कधी लागलाय, साडेसाती कधी चालू होते, कधी संपते, असे ठोकताळे मांडत जगणारे, घाबरत घाबरत जगणारी मंडळी पण काही कमी नाही आहेत. शनी शिंगणापूरच्या वर्षातनं 4-4 फेऱ्या मारणारी पण माणसं मी पाहिली आहेत. अगदी कुटुंबच्या कुटुंब गाडी करून जातात त्या दर्शनाला, इतकी भक्ती दाखवत. आता अर्थात ही मनाची आस्था आहे, त्यामध्ये आपण कोणीही कुणाला रोखू शकत नाही, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु या आस्थेलाच सुरुंग लावणारी ही माणसं त्या शनी शिंगणापूरच्या मंदिरामध्ये कार्यरत आहेत आणि मग त्यांनी 100-500 माणसांनी मिळून 2400 ते 2500 माणसं इथं कामाला आहेत असं दाखवत कमीत कमी 2000 माणसांच्या पगाराचा गेली 16 वर्ष अव्याहतपणे लूट केलेली आहे.
आता ही लूट किती कोटीमध्ये जाईल तुम्ही विचार करू शकता. त्यामध्ये डॉक्टरांचे पगार त्यांनी कसे दाखवले असतील, विद्युत विभागातल्या इंजिनियर लोकांचे पगार कसे दाखवले असतील, किती दाखवले असतील, हा तुम्ही विचार करा. आजच्या ज्या काही पगाराच्या लेवल आहेत, महावितरणमध्ये एखाद्या इलेक्ट्रिकल इंजिनियरला जो पगार मिळतो त्याच्या आसपास कुठेतरी एक 10-20 हजार कमीनी हे पगार दाखवले असण्याची दाट शक्यता आहे. डॉक्टर तर काय बाहेर आता 1 लाख 2 लाख त्यांना पगार असतो, त्यामुळे त्याच्यापेक्षा कमी कोणी घेत नाहीत. तिथं तो भ्रष्टाचार नक्की जास्त दाखवला गेला आहे. तर हे सगळं गौड बंगाल आता उघडकीस आलं आहे आणि ते विधानभवनापर्यंत पोहोचलं आहे. त्यामुळं नक्कीच याच्यामध्ये निश्चित कारवाई आहे. कारण याआधी देवेंद्र फडणवीसांनीच सांगितलं आहे, आपल्या मुख्यमंत्री महोदयांनीच सांगितलं आहे की याआधीसुद्धा आम्ही त्याचा सर्वे करण्यासाठी एका XYZला नेमलं होतं. त्यांनी पोस्ट सांगितली चॅरिटी कमिशनर, म्हणजेच एका क्लास 1 अधिकाऱ्याला नेमलं होतं. ज्या ठिकाणी या ट्रस्टचे मॅटर चालतात असं जे कोर्ट आहे त्याला चॅरिटी कमिशनर्स कोर्ट असं संबोधलं जातं. त्या हुद्द्यावरचाच एक व्यक्ती भले परजिल्ह्यातला अहवाल द्या म्हणून त्यांना नेमलं, तिथं तपासणी करून हे जे काही त्यांच्याकडे चाललंय, 2400पर्यंत कर्मचारी आहेत का, या पद्धतीने तिथे खर्च होतोय का वगैरे वगैरे अहवाल मागितला होता. त्यांनी मस्त मुदत वगैरे घेऊन तो अहवाल म्हणजेच त्या मंदिरात कार्यरत असलेल्या लोकांना क्लीन चीट देण्याचा अहवाल दिला. आता हे कसं घडतं, का घडलं असेल, हे काही सांगायची गरज नाही. कारण या नंतर उघडकीस आलेल्या जेवढ्या म्हणून या गोष्टी आहेत याच्यावरून तुम्ही अंदाज बांधू शकता की नक्की काय झालं असेल क्लीन चिट अहवाल देताना. मग त्या अहवालावरती संशय आल्याने आपल्या मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः पुन्हा आदेशित केले आणि वेगळी टीम नेमली. आत्ताही त्यांनी आदेश सोडलेले आहेत की इतर ठिकाणच्या पोलीस लोकांनी इन्व्हेस्टिगेशन करावं, अशा पद्धतीने त्यांनी आदेश दिलेले आहेत. दुसऱ्या जिल्ह्यातल्या म्हणजेच त्या नगर जिल्ह्यातल्या त्या प्रशासनावर सुद्धा आपल्या मुख्यमंत्र्यांनी विश्वास ठेवलेला नाही आहे. आणि साहजिक आहे, जर वर्षानुवर्ष जर ते कुंपणच शेत खात असेल तर मग कुठेतरी सावधानता बाळगली पाहिजे. शेवटी हा पूर्ण समाजाच्या, हिंदू धर्मीयांच्या आस्थेचा प्रश्न आहे. आज यांच्या नालायकपणामुळं त्या देव ह्या श्रद्धा जिथं माथा टेकवतो माणूस, ते जर त्याला समजलं की हा सगळा भ्रष्टाचाराचं दुकान आहे, तर तो तिथं जाणं कमी करेल, त्याची श्रद्धा कमी होऊ शकते, धर्म डळमळीत होऊ शकतो, याचे कन्सिक्वेन्सेस खूप लांबपर्यंत जाऊ शकतात. म्हणूनच मी खूप तडफडत शब्द वापरलाय की ह्या मंदिरातल्या या हिंदू जिहादींना ठेचलंच पाहिजे.
आणि म्हणून मी त्या गाण्याच्या ओळींनी सुरुवात केली. मन्नाडे दादांनी गायलेलं गाणं आहे, अतिशय सुंदर गाणं आहे. या निमित्ताने तुम्ही ते गाणं पुन्हा एकदा ऐकावं. कसमे वादे प्यार वफा सब बातें है बातों का क्या, हे वाक्य सोडून द्या, पण देते है भगवान को धोका इंसान को क्या छोडेंगे. नाही सोडलं त्यांनी माणसांना. शनीला सुद्धा अंधारात ठेवलं. म्हणजे शनी मागे लागेल म्हणून घाबरणारी लोक तर ही किती निर्ढावली आहेत, ही त्या शनीच्या मागं लागली आहेत. काय म्हणजे त्यांच्याविषयी आता मला काय बोलून काय नको असं झालेलं आहे. म्हणजे कोणत्या गोष्टींमध्ये भ्रष्टाचार करायचा राहिला आहे असं आता मला शोधावं लागेल, अशीच या समाजामध्ये अवस्था निर्माण झाली आहे. आपली देवालयंसुद्धा या भ्रष्टाचारापासून सुटली नाही आहेत, हेच या शनी शिंगणापूरच्या इतक्या महाघोटाळ्यावरनं सिद्ध होतंय मित्रांनो. चला, देवेंद्र फडणवीस साहेबांना, सच्चाईने जो लढतोय माणूस, त्या माणसाला असंच खूप परखडपणे स्वतःची भूमिका मांडत, काम करत, त्या चीफ मिनिस्टरच्या खुर्चीची शान वाढवत जगण्यासाठी शनी महाराज तुम्हीच ताकद देणार आहात त्यांना, कारण हा तुमच्या दिव्याखालचा अंधार ते काढण्याच्या नादात लागलेले आहेत. त्यामुळं ताकद तुम्हीच द्याल त्यांना, याच माझ्या अपेक्षा आहेत. शनी महाराजांच्या पुढं दंडवत नक्कीच, एक आस्थेवाईक हिंदू या नात्याने, आणि पुन्हा कळकळीने विनंती प्रशासनाला की या गोष्टींचा छडा लावता लावताच इतर मंदिरांचे सुद्धा असेच अहवाल प्राप्त करावेत, अशी नम्र विनंती एक महाराष्ट्राचा सुज्ञ नागरिक म्हणून मी आपल्या चीफ मिनिस्टर साहेबांना विनंतीपूर्वक सांगतोय. कारण हे घटना जी तुम्ही बाहेर काढली आहेत शनी शिंगणापूरची, ही मला असं नाही वाटत की या एकाच मंदिरात घडत असावी. त्याच्यामुळं जितकी म्हणून सुप्रसिद्ध देवस्थान आहेत आपली, तितक्या सर्व देवालयांच्या असे अहवाल प्राप्त करण्याचे, अशी टीम नेमण्याचे, अशीच प्रामाणिक टीम नेमण्याचे आदेश आपण द्यावेत, हीच कळकळीची आणि खूप नम्र विनंती. आणि या विनंतीसहच या व्हिडिओत इथंच थांबतो. अशाच गोष्टींसाठी पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनल.